तुम्हाला अगदी छोटे छोटे पहिले प्रश्न विचारायचे आहेत की राष्ट्रवादी काँग्रेसमधनं तुमच्या शरद पवार सपोज आपण मायनस केले तर एकदम क्लूलेस वाटेल ना की नेमका चेहरा म्हणून कोणाकडे बघायचं?
ते कसे मायनस होऊ शकत नाहीत ते.
सेम नाही, माझा पूर्ण प्रश्न आहे का? सेम आपण शिवसेनेबद्दल पाहिलं, या आणि त्या एकनाथ शिंदेकडनं तिकडनं उद्धव ठाकरे मायनस केले तर पटकन कळणार नाही चेहरा म्हणून कोणाकडे पाहायचं. हेच ज्यावेळेला आपण सत्ताधारी पक्षांमधनं बघतो तिकडे आज NDA म्हटलं की मोदी आहेत, सरकार म्हटलं की मोदी आहेत, विरोधकांच्या बाबतीत असा कुठला चेहराच नाहीये की जो संपूर्ण.
मोदींना बाजूला काढा, कोण आहे सांगा.
मग तोच तर प्रश्न आहे. महाराष्ट्रात सुद्धा ज्यावेळेला विरोधी पक्ष म्हणून आम्ही पाहतो, नाही तिकडे राष्ट्रीय पातळीवर इंडिया आघाडी म्हटलं की आता आपण राहुल गांधींना पाहू शकतो, त्यांच्याकडे विरोधी पक्ष नेतेपद आलेलं आहे.
नाही नाही, आपल्या नाही नाही, हां,
महाराष्ट्रात ज्यावेळेला आम्ही विरोधी पक्षाकडे पाहतो तिकडे कुठलाही एक चेहरा का नाहीये? तुम्हाला असं वाटत नाही का की आपला सगळ्यांचा विरोधकांचा म्हणून एक चेहरा असा प्रॉमिनंट असला पाहिजे आणि तुम्हाला मुळात ते पद मिळालं पाहिजे?
हे
या संपूर्ण अधिवेशनामध्ये जेमतेम 2-3 नेते आम्हाला नार्वेकरांची भेट घेताना पाहायला मिळतात. काल तुम्हाला मुख्यमंत्र्यांची मुलाखत घ्यायला संधी मिळाली, त्यावेळेला तुम्हाला असं वाटलं नाही की हा तर सगळ्यात कळीचा मुद्दा आहे तुमच्या हिशोबाने की विरोधी पक्षनेतेपद हे तुमच्याकडे आलं पाहिजे?
सगळ्यात मोठं म्हणजे विरोधी पक्ष नेतेपद हे मिळालं पाहिजे. आम्ही मागणी केलेली आहे, किंबहुना विरोधी पक्षाचा तो अधिकारच आहे आणि संख्येवर पद नसतं, हे यापूर्वीचे अनेक दाखले त्याचे आहेत, त्यामुळे ते मिळालं पाहिजे. आणि पहिल्याच दिवशी मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री झाल्यावर असं सांगितलं की डायलॉग असला पाहिजे, तर डायलॉगला आमच्या सगळ्यांच्या वतीने एक विरोधी पक्षनेता असणं आवश्यक आहे. त्यामुळे ते पहिल्या दिवशी त्यांनी जे भाषण केलं ते खरं प्रत्यक्षात आणायचं असेल तर पहिलं काम त्यांनी केलं पाहिजे की विरोधी पक्षनेता नेमला पाहिजे. म्हणजे जे आम्ही प्रपोज केलंय.
यावरच तर जाब विचारायला तुम्हाला काल संधी होती ना, यावरच तर जाब विचारायला तुम्हाला काल संधी होती ना की तुम्हीच हे मुख्यमंत्री झाल्यानंतर म्हणालेला होतात, 3 महिने होऊन गेले, 2 अधिवेशनं होऊन गेली, तुम्ही का नाही देतात आम्हाला पद?
तुमची आणि माझी भेट आधी व्हायला पाहिजे होती.
पण काय नक्की त्याच्याबद्दल काय चाललंय, काय त्याच्याबद्दल काही सांगितलं त्यांनी?
नाही, आम्ही भेटून सांगितलेलं आहे त्यांना आणि भेटून सांगितलेलं आहे की आम्हाला मिळालं पाहिजे.
हा,
भास्करराव जाधव, मी, वडेट्टीवारजी, माहीत नाही आता तो अध्यक्षांनी खरं म्हणजे विरोधी पक्ष नेत्याचा कार्यक्रम लावायचा असतो.
पण कुठे अडतंय कुठे?
अध्यक्षांनी लावून विधानसभेतले विरोधी पक्ष नेते म्हणून जे पत्र आमच्याकडून दिलेलं आहे
पण तो काय पॉलिटिकल निर्णय असेल ना, त्याच्यामुळे तो निर्णय आयदर मुख्यमंत्र्यांना घ्यायला लागेल किंवा तिघांना घ्यायला लागेल.
तो घेतला पाहिजे, त्यांनी घेतला पाहिजे. विरोधकांची बूज राखायची असेल विरोधी पक्षांची, माहीत नाही मला.
शिंदेचा विरोध आहे असं वाटतं?